आज आपण बघणार आहोत माझ्या आजीची स्पेशल शेंगोळीची रेसिपी, जी हुलग्याच्या पिठापासून केली जाते. आपण आता इथे घेतलं आहे हुलग्याचं पीठ, थोडं तांदळाचं पीठ आणि थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण पुढे टाकणार आहोत आलं लसूण, आल्याची पेस्ट. लसूण त्याच्यामध्ये आपण भरपूर घेणार आहोत. लसूण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर टाकूयात थोडं घरी केलेला मसाला 2 चमचे, थोडीशी हळद आणि आपण आता इथून घेणार आहोत चवीपुरतं मीठ. हे सगळं आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं त्याला मिक्स झाल्यावर आपण त्याच्यात पाणी घेऊ आणि हा आपल्याला पिठाचा गोळा जो आहे तो घट्ट मळायचा आहे, अजिबात सैलसर असा नाही करायचा. आता आपलं हे पीठ थोडंसं घट्ट असं मळून झालेलं आहे, त्याला आपण थोडं तेलाचा हात लावून परत मळून घेणार आहोत. आपलं तयार झालेलं आहे. चला तर मग आपण बघूयात शेंगोळी कशी केली जाते. हे आता आमच्या घरात सगळे शेंगोळी करायला बसलेले आहेत. ही माझी काकू, माझी बहीण, माझी मम्मी आहे. हे बघा, अशा प्रकारे पाटावर वळून वळून मग त्याचं बारीक अशी करून तिला शेंगोळीसारखा आकार द्यायचा, जी गोल गोल वेटाळी करून घेतलेली असते. करायला खूप वेळ जातो पण खायला खूप छान लागते. या अशा प्रकारेच आपण तिला गोल गोल असं करून घेणार आहोत. ही माझ्या मम्मीने बघा केलेली आहे. ही माझी बहीण, जी काय तिला जमत नव्हती पण तिने तरी ट्राय केलेला आहे. पहिल्या ह्याच्यात तिला नाही जमली, तरी पण नंतर ती म्हणली मी करणारच. आणि बघा तिला वाटते मी व्हिडिओ करते म्हणून ती कशी छानपैकी करायचा प्रयत्न करते, पण तिची काय ती तुटली शेवटी. आता बघा तिने परत म्हणले माझा व्हिडिओ कर, मी करून दाखवते. शेवटी त्यांनी अशा प्रकारे ह्या दोन केलेल्या आहेत. ह्या माझ्या वहिनी आहेत, त्यांना सवय आहे करायची, त्यामुळे त्यांचं फास्टमध्ये त्या करतायत. ही यांच्याकडे जास्त केली जाते रेसिपी. आणि आता मी दाखवते तुम्हाला की मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केलेला आहे. बघूयात कशी होती माझी पण. पण खूप छान वाटलं करताना, पहिल्यांदा केलेली आहे आम्ही पण. ही माझी भावाची मुलगी आहे, जी शेंगोळी कमी आणि जिलबीत जास्त केली. आता आपण तेल घेऊन त्यात मोहरी जिरं टाकू.
तडतडल्यानंतर आपण लसूण टाकलेला आहे, तो जरा लालसर असा करून घ्यायचा. त्यानंतर आपण घरी घेतलेले 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. हळद टाकलेली आहे आणि आता आपण हे पाणी टाकून उकळी काढून घेणार आहोत पाण्याची. चवीपुरतं आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तोपर्यंत आपल्या शेंगोळ्या बघूयात किती झाल्या. ऑलमोस्ट सगळ्या करून झालेल्या आहेत. ह्या करून झालेल्या आहेत बघा सगळ्या. ह्या बघा अशा प्रकारे दिसतात ह्या. आता आपण पाण्याला उकळी आली असेल तर त्यामध्ये आपण ह्या शेंगोळ्या सोडणार आहोत. एक एक करून आपण शेंगोळ्या ह्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. ह्या अशा वरती येतात शिजत आल्यानंतर. आता ह्यामध्ये आपण जे पीठ घेतलेलं होतं त्याचंच थोडंसं पाणी करून रस्स्यामध्ये थोडं घट्टसर येण्यासाठी ते टाकणार आहोत. हे बघा आपले शिजत आलेले आहेत, छान उकळी पण आलेली आहे. शिजल्यानंतर ह्या अशा प्रकारचे दिसतात, खायला खूप छान लागतात. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Bye bye.